शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. गव्हावर मावा पडला आहे, हरभऱ्यावर घाटी आळी आली, तुरीचे पीक उभं काही ठिकाणी खळे राहिले तर ते तसेच पासवत भिजलेत. त्यामुळं शेतकऱ्याला ताबडतोब ते काहीतरी मदत शेतकऱ्यांनी याचे पंचनामे करून केली पाहिजे.
पंचनामे कोणी केले पाहिजे?
हा, पंचनामे करून मदत केली पाहिजे.
हे जे नुकसान झालं आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हे नुकसान झालं म्हणजे अशा निसर्ग कोपल्यावानीच झालं सगळ्या गोष्टीत. आता सध्या दर महिन्यालाच पाऊस येतो आहे आणि दर महिन्यालाच पंचनामे चाललेत.
दर महिन्याला.
त्यामुळं कोणाचंच काय आणि भेटत काहीच नाही, नुसते पंचनामे बोगसच चाललेत.